अवैध दोघांना अटक पाच लाखांवर मुद्देमाल जप्त वणी पोलिसांनी सतेघाट चिखलगाव रोडवर एका स्विफ्ट डिझायर गाडीतून अवैधपणे वाहतूक करत असलेल्या दारूसाठ्यासह दोघांना अटक केली आहे या कारवाईत पोलिसांनी पाच लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे पोलीस हवालदार नितीन गिडाम यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना गुप्त खबऱ्यांकडून माहिती मिळाली कि सतीश घाट चिखलगाव रोड वर एक स्विफ्ट डिझायर गाडी संशयास्पद रित्या थांबलेली आहे त्यामध्ये दोन इसम असून ते अवैध दारू वाहतूक करत आहे मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी छापा मारला त्यावेळी एम एच एकोणपन्नास बी पन्नास त्र्याण्णव क्रमांकाची निळ्या रंगाची स्विफ्ट डिझायर गाडी मोक्षधाम चिखलगाव येथे रोडवर उभी असलेली दिसली पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता गाडीच्या मागील सीट वर आणि डिक्की मध्ये एकूण एम एल क्षमतेच्या देशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या तसेच दारू, तस दारू वाहतुकीसाठी वापरलेली स्विफ्ट डिझायर गाडी जप्त करण्यात आली या प्रकरणी पोलिसांनी खुशाल शंकर जहारे आणि श्याम संभाजी दुर्ग यांना अटक केली आहे त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम पासष्ट ई आणि पासष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी वणी श्री गणेश केंद्रे यांच्या मार्गदर्शनात प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन वणी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका चौधरी मॅडम यांच्या आदेशाने पोलीस हेड कॉन्स्टेबल नितीन गेडाम पोलीस कॉन्स्टेबल श्याम राठोड पोलीस कॉन्स्टेबल गजानन कुडमेथे पोलीस कॉन्स्टेबल शंकर चौधरी यांनी केले पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल नितीन गेराम करत आहे